पुसद नगरपालिकेतील अभियंता गिरीश डुबेवार यांची नियुक्ती गैरकायदेशीर. सव्वीस वर्षापासून शासनाची फसवणूक, नप प्रशासन संचालनालय कडून दुर्लक्ष, नागपूर खंडपीठात याचिका दाखल. पुसद येथील नगर परिषदमध्ये सुमारे सव्वीस वर्षापूर्वी कनिष्ठ अभियंता म्हणून नियुक्ती झालेले गिरीश सुधाकर डुबेवार यांनी अनेक भ्रष्ट व चुकीची कामे केली असल्याबद्दल नगर परिषद संचालनालय मुंबई यांना वारंवार तक्रारी दिल्या, मात्र त्यांच्याकडून कोणतीही कार्यवाही झाली. त्यातच डुबेवार यांची नियुक्तीच गैरकायदेशीर व अवैध असल्याची माहिती मिळाल्याने नप प्रशासन संचालनालयाला तक्रार देऊन कारवाईची मागणी केली. मात्र या गंभीर प्रकरणातही कोणतीच कारवाई न झाल्याने येथील सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार ऋषिकेश संतोष जोगदंडे, राहणार छत्रपती शिवाजी वॉर्ड पुसद यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. लवकरच यावर सुनावणी होणार आहे. पुसद नगर परिषदेतील कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार यांची नियुक्ती गैरकायदेशीर व अवैध असल्याबद्दल त्यावेळी शासन स्तरावर तक्रार झाल्याने चौकशीअंती विभागीय संचालक नप प्रशासन तथा आयुक्त अमरावती विभाग यांनी डुबेवार यांची नियुक्ती निकष डावलून झाल्याने ती रद्दबातल करण्याचे आदेश निर्गमित केले होते. त्यावर विचलित होत डुबेवार यांनी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठात याचिका क्रमांक एकोणीसशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पाच दाखल केली होती. उच्च न्यायालयात प्रतिवादी नपने थातुरमातुर उत्तर दिल्याने आवश्यक माहिती अभावी उच्च न्यायालयाने संचालक नप प्रशासन मुंबई यांना याचिकाकर्ता डुबेवार व तत्कालीन मुख्याधिकारी नप पुसद यांची सुनावणी घेऊन प्रकरण निकाली काढण्याचे निर्देश दिले होते. परंतु या प्रकरणात याचिकाकर्त्यांची नोकरी कायम राहावी आजपर्यंत जाणून बुजून कोणतीही कारवाई झाली नसून डुबेवार नप आस्थापनेवर कार्यरत आहेत. अमरावती विभागीय संचालक यांनी डुबेवार यांच्या नियुक्तीस मान्यता दिली नसताना तत्कालीन मुख्याधिकारी व पदाधिकारी यांनी ठराव क्रमांक अठ्ठावन्न दिनांक एकवीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवनुसार नियुक्ती आदेश निर्गमित करून रुजू करून त्यांना घेतले. वास्तविक पुसद नपला कनिष्ठ अभियंता पदाची निर्मिती करताना टाकलेल्या अनेक अटी शर्तीचे उल्लंघन करून डुबेवार मर्जीतील असल्यामुळे त्यांची अवैध नियुक्ती केली गेली. मागील सव्वीस वर्षात शासनाच्या निरनिराळ्या कार्यालयाकडून तपासण्या, लेखापरीक्षण, अंकिषण काढली झाली, मात्र त्यात नपचे आर्थिक नुकसान करणाऱ्या डुबेवार यांच्या नियुक्तीबद्दल कोणतेही आक्षेप नोंदवले गेले नाही. सव्वीस वर्षापूर्वी उच्च न्यायालयाच्या आदेशाची अवहेलना झाली असल्यामुळे तक्रारकर्ता ऋषिकेश जोगदंडे यांनी नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांना तक्रार देऊन पाच महिने उलटले तरी कारवाई न झाल्याने त्यांनी नागपूर उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट आकिद मिर्झा व ॲडव्होकेट झहीर खान पुसद यांच्यामार्फत जनहित याचिका दाखल केली असून तिचा क्रमांक W P S T oblique एकोणपन्नास बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा आहे.
लवकरच या याचिकेवर सुनावणी होणार आहे, त्यामुळे या ऐतिहासिक सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. India news seven, Sohail Chavan.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे, सामाजिक कार्यकर्ता तथा पत्रकार. सुमारे सव्वीस वर्षापूर्वी पुसद नगरपालिका येथे कनिष्ठ अभियंता म्हणून गिरीश डुबेवार यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात विविध भ्रष्टाचारयुक्त काम केले असल्याचे समोर आले आणि त्या संदर्भात विविध तक्रारीसुद्धा दाखल झाल्या होत्या. आम्ही जेव्हा या विषयाची माहिती घेत होतो तेव्हा आम्हाला अशीही माहिती मिळाली की जे हे कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार आहे यांची नियुक्तीच ही गैरकायदेशीर आणि शासनाच्या नियमाला डावलून केली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. आणि विशेष म्हणजे या संदर्भात तत्कालीन वेळी विविध तक्रारी दाखल झाल्या होत्या आणि त्यावेळी एक आदेशसुद्धा पारित झाला होता की यांचे हे संपूर्ण डॉक्युमेंट तपासून तसा अहवाल हा सादर करावा, परंतु अद्याप तो त्या संदर्भात कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंत विविध अशा तक्रारी होऊन सुद्धा, विविध भ्रष्टाचारयुक्त काम समोर येऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटी नाईलाज अवस्था आपण मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठ येथे जनहित याचिका दाखल केलेली आहे. आता ही जनहित याचिका नागपूर येथील वकील ॲडव्होकेट आकिद मिर्झा व पुसद येथील वकील झहीर खान यांच्यामार्फत सांभाळण्यात येत आहे. लवकरच या विषयासंदर्भात माहिती समोर आणू. धन्यवाद.
मेरा नाम एडवोकेट आकिद मिर्ज़ा है. मैं नागपुर हाईकोर्ट में प्रैक्टिस करता हूँ. श्री गिरीश डुबेवार जी के अगेंस्ट में, जो कि जूनियर इंजीनियर है पुसद नगर परिषद के अंदर में, उनके ख़िलाफ़ में काफ़ी सारी शिकायतें थी, जिसके ख़िलाफ़ में सेक्रेटरी अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट को काफ़ी कंप्लेंट्स की गई, लेकिन उनकी तरफ से गिरीश डुबेवार जी के अगेंस्ट में कोई कार्रवाई नहीं की गई, जिसके ख़िलाफ़ में हमने माननीय उच्च न्यायालय नागपुर में एक याचिका दायर की है, जिसकी सुनवाई जल्दी ही होने वाली है. बाकी माहिती आपको आ, आगे दी जाएगी, जैसे जैसे केस में आगे डेवलपमेंट होगा आपको इन्फॉर्म किया जाएगा.
मी ॲडव्होकेट झहीर खान, पुसद येथे वकिली व्यवसाय करतो. पुसद येथील कनिष्ठ अभियंता गिरीश डुबेवार यांनी जे आहे ते मेलेल्या व्यक्तीला जिवंत दाखवून त्यांचे नावे पगार काढली आणि याशिवाय त्यांनी अनेक बेकायदेशीर कामे केली. शिवाय त्यांची स्वतःची जी नियुक्ती आहे ती शासनाच्या निकषाच्या विरुद्ध जाऊन झालेली आहे. या सगळ्या अशा प्रकारचे आरोपासंबंधानं जे आहे ते पुसद येथील ऋषिकेश संतोष जोगदंडे जे आहेत माझे अशील, त्यांनी एक तक्रार जी आहे ते गिरीश डुबेवार यांच्याविरुद्ध संचालक साहेब नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्याकडे चार दहा दोन हजार चोवीसला केली होती आणि त्यामध्ये गिरीश डुबेवार जे कनिष्ठ अभियंता आहेत यांच्या बेकायदेशीर कृत्याबाबत, त्यांच्या बेकायदेशीर नियुक्तीबद्दल पुरावे देऊनसुद्धा कोणतीही ठोस तिथली कारवाई झाली नसल्यामुळं शेवटी ऋषिकेश जोगदंडे जे आहे यांनी मी आणि आमचे एक मित्र आहेत आकिब मिर्झा, जे उच्च न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतात, तर त्यांच्यामार्फत आम्हा उभयंताच्या मार्फत जे आहे ते उच्च न्यायालय नागपूर येथे गिरीश डुबेवार यांच्याविरुद्ध याचिका दाखल केलेली आहे आणि ती याचिका दाखल झालेली आहे. आणि त्या याचिकेमध्ये जे आहे जे काही आता पुढं जे निर्णय होईल ते आम्ही आपल्या कळवण्यात येईल त्या संबंधात.